तुम्हाला जेव्हा पाहिजे तो घाला. आता काय रोज काय आम्हाला पाहिजे आहे म्हणते थोडीच. सकाळीच रात्री वाजता उपास राहू दे.
मी पोरगं नेणार म्हटल्यावर उठल्या उठल्या घातलं गेली.
हा मग ते मग मी
कोणी घातलं?
मीच घातलं.
बघा.
ते काय काय म्हणा आपण आपलं काय
शपथ खाई सकाळ सकाळ उपवास धरले तुम्ही. मला खोटं बोलायचं मी उपवास धरला तीच म्हणते मी खोटं बोलायचं सवय नाही.
तू धरले आहे उपवास.
मी घातलंय तिला.
तू घातलं बा. बघा, पप्पा म्हणतात मी घातलं. हुशारच पार्टी असते.
असं ते
अगं नको जाईल. Good morning, welcome to my new blog.
तुम्हाला जेव्हा पाहिजे तो घाला. आता काय रोज काय आम्हाला पाहिजे आहे म्हणते थोडीच. सकाळीच रात्री वाजता उपास राहू दे.
मी पोरगं नेणार म्हटल्यावर उठल्या उठल्या घातलं गेली.
हा मग ते मग मी
कोणी घातलं?
मीच घातलं.
बघा.
ते काय काय म्हणा आपण आपलं काय
शपथ खाई सकाळ सकाळ उपवास धरले तुम्ही. मला खोटं बोलायचं मी उपवास धरला तीच म्हणते मी खोटं बोलायचं सवय नाही.
तू धरले आहे उपवास.
मी घातलंय तिला.
तू घातलं बा. बघा, पप्पा म्हणतात मी घातलं. हुशारच पार्टी असते.
असं ते
अगं नको जाईल.
हे मला अजिबात पटलेलं नाही.
काय मोकळं झालं रान तुम्हाला निवांत असं आहे.
एवढं सगळं कळतं तर मग काही बसले तर
ओके
अडथळा निर्माण सगळा संपला म्हटल्याचा फ्रेश हो.
बस चला.
मी म्हणजे अडथळा आहे. बरोबर अडथळा नव्हता.
बघा.
ते त्यांच्या त्यांच्या मनानं काय पण बोलते तर काय आपल्याला करायचं.
बर
चल तू आंघोळ करून येऊन कामाला लागतो तुझ्या.
चला, मी आंघोळीला जातो.
दररोज फोन केला
तू आंघोळीला येतोस का?
काय माहिती का कोणी घालवायचं का नाही?
आंघोळीला येतोस का सांगी मला.
हा
नाही बघ, आंघोळ करायची असले तर तुझी गदाड्या नाही.
एक पण नाही का नाही?
चला आपण आंघोळ करू मग. सकाळ सकाळचा दंगा तर सुरू झालेलाच होता.
होय होय झालं. तुला तेवढंच येतंय नेहमी.
चहा झाला का? दंगा झाला असला तर होऊ दे, पण चहा झालेला महत्वाचा आहे.
चहा कवाच झाला
चहा पिऊ आणि फ्रेश होऊ आणि मग दूध आणा जाऊया. चला.
नाही.
मी तुम्हाला पटते काय, काल गादी मम्मीने बाहेर उन्हात टाकलेली आणि पावसामुळे भिजली गादी, त्यामुळे आता खाटावर टाकल्या. आणि हिरो साहेब बघा, वरनं ऊन आहे, खालनं थोडंसं वरलं आहे,
खोपडी तोड, खोपडी तोड साले.
निवांत पसरलाय बा कसा. आणि त्याला फक्त गादीवर बसायचं कसं कळते काळूला. मम्मी ऊन पडले, गादी बाहेर टाकूया का?
हा ते खाटासहितच टाकूया.
मग खाटा सहितच म्हणते.
खाली तापल्यावर माझी मी ढकलते मग.
चालतंय, आता टाकूया ना. पण साहेब बसलेत की
चल म्हणा.
बिचाऱ्यांना बसू द्या, आल्यावर टाकू. तो पण उठल गडी.
तुला लाज वाटते का रे? तू मी वाळत टाकलेली आणि तू झोपला निवांत. तुझ्या बापाची काळजी आहे का?
मग कोणाच्या बापाचे म्हणते.
दिले का ते ह्याला जांभळणीवाल्याने?
ये बघा,
चल तापते रे, नेऊन टाक.
मग तापतेच की मग, म्हणून म्हणलं.
चल बघू, चल चल चल.
नाही. का का?
चला चला
उठवलं मम्मीनं बिचारा,
चला चला चल
तिथनंच उडी मारल एक दिवस, हिथनंच पलीकडे उडी मारलेली एक दिवस, त्यामुळे काढली.
चल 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 भेटले.
चला दूध आणलेलं आहे. काय से क्या से क्या हो गया. आता तर खाटावर बसलेलो म्हणणार, गादी इकडं, खाट इकडं आणि मी इकडं, अवघड झालं. चला दूध ठेवू, जाऊ आपल्या कामाला. मम्मीचा स्वयंपाक तर झालेला दिसतोय, साहेबांची आंघोळी तर झालेली दिसते, आता आपलं काम झालेलं दिसतंय. चला तरी चहा प्यायला आलेले आहे, सकाळ सकाळी झालेलं आहे सुरुवात. आता मी करतोय नाश्ता, चकली लाडू आणि चिवडा. चला नाश्ता करू. एकटाच आहे आज मी, कोण त्यांना काय आवडत नाही, त्यामुळे काय
दुपारीचा फराळ सकाळचा पण एवढा नाही.
सुरू करू नाश्ता आपण. बघ्याचं छोटंसं घर, बघ्याचं छोटंसं घर, सोप्याच्या इकडे दरवाजा लावलेला आहे. पप्पांकडे बघतोय, मला ह्यातनं काढा बाहेर, आहे की नाही बघ्या. चला हे ठेवूया टेबलवर. चला मॅडम कुठे गेल्या, मम्मी कुठे गेली, तिला बोलवा दरवाजा उचलायला. मम्मी मम्मी कुठे गेली, मला इथं अडकवलंय. हे असं असते का, बघते कसं पाहिजे, नुसतं बघते कसं पाहिजे. मम्मी आली, दरवाजा काढ, उचलून तो, मला कधी काढणार इथनं. अगं बा त्यातनं जाणार का नाही? बरं चला काढू. फायनली मम्मीनं बाग्याला मोकळं केलेलं आहे, निवांत आता बसलेलं आहे पायावर पाय टाकून. मम्मीचा लाडका,
ये लाडलो, ये ये माझी बेटू, ये ग मेरा बेटो बेटो बेटो, आजा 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 बेटो.
पप्पाचा देखना. आता गेम माझं काम झाले म्हणते.
आयुष्यात नंबर बारीक बोलायचे.
ओ काम आहे मोबाईल,
बघ की
शांत ते बाबा आहे म्हणजे काय
आम्हाला काही किंमतच नाही.
हा एका नाही बा मुंडी टाकून बसला यो.
अरे देवा,
तिकडे का गेली? येतो येतो जागेवर होतो.
असू दे पडलेली
नाही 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 नाही,
मग बोल ना, तसं करावं लागतं.
इकडे व्यवस्थित आहे.
जागेवर न भांडणांची अवघड आहे बाबा.
बघ की तर.
झोपेच्या जागेवर ना, माझी इकडे जागा आणि तुझी तिकडे जागा आयला.
आणि काय गेम.
मी झोपत नाही का तिकडं असे?
पण आता पडली होती ना मग उसुशी टाकली होती म्हणल्यावर मग बसावी.
असं आहे का? हा का रे? अशी का मुंडी टाकलायस खाली? चला 12 वाजून गेलेलं आहे. आमचं जेवण पण झालेलं आहे. निवांत पसरलाय गडी आणि ही पण पसरल्या. पप्पा कुठं?
पसरलेलं तुला कळतं का आपण काय म्हणतो ते आईला? हा
कट.
करणार आहे.
पप्पा माझे भडंग दे दो. अगो दे दो पप्पा भडंग.
खात नाही ते. सांडचाल फक्त, सांडणार फक्त.
हे पप्पांचं भारी आहे बाबा भडंग. काय काय टाकलंय त्यात? चिवडा आहे आपला,
चिवडा आहे, शेव बिव काय नाही.
मिरची आहे, कांदा,
चिवडा, कांदा, कोथिंबीर, मिरची.
घे की बाबा.
कोथिंबीर. नकोय मला आवडत, नको मला.
घे का तुला दोन घास. मग त्यातलं वाटाणा आहे ते घे. फुटाणा आहेत, वाटाणा आहे, डाळ आहे.
चला या काय होते? हा काय होते अचानक? हा तर आज आहे थंडीमुळे काय तर विचित्रच व्हायला आले मम्मीला.
हा
तर आज आहे अंड्याचं स्पेशल चपाती, काकडी चालू आहे.
मला मला भडकवण्याचा प्रयत्न करतो, मला भडकवण्याचा प्रयत्न करतो, बाकी काय नाही.
भडकवण्याचं नाही बघ. तुम्ही बघितलं असाल कसं केलं तिला.
नाही त्यानं
विचित्र विचित्र तोंड आहे. काय विचित्र तोंड केलं काय माहिती अचानक.
काढून टाकते.
चला चला आता जेवूया.
मारू मारू.
तू नाही.
हा वो बाय वो पिलो वो किती आपडते, किती डोकं आपडते, किती आपडते. बस बस
हो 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 वा. चला भेटण्याची वेळ आलेली आमची आता.
बस.
चल अगं बाय, बसते बसते कसं कसं बसायचं यार.
बेल काढ, बेल बेल बेल. थांब थांब, बेल्ट काढ.
चला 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 काय ब्लॉगला इथंच संपवतो. जर तुम्हाला ब्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तब ते बाय गाय.